लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात होत असताना बारामती या लोकसभा मतदारसंघाची चर्चा राज्यातच नाही तर देशातसुद्धा आहे. ही नणंद भावजईची जोडी, यामध्ये कोण जिंकणार? यामध्ये आज Sunetra Ajit Pawar यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. त्यामध्ये जोडलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी आपली संपत्ती एवढी दाखवली की अजित पवार यांच्याहूनसुद्धा त्यांची जास्त संपत्ती आहे. सुप्रिया सुळे यांची संपत्ती 38 कोटी दाखवली आहे. त्यांच्याकडे एकसुद्धा कार नाही. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नीने त्यांचे नावावर स्थूल मूल्य 12,56,58,983 एवढी आहे. सुनेत्रा पवार यांच्याकडे 34,39,000 रुपयांचे सोन्याचे दागिने, यामध्ये चांदीच्या व सोन्याचे ताट आहेत. तसेच 10,70,000 रुपये किमतीच्या गाड्या आहेत. त्यामध्ये एक ट्रॅक्टर आणि दोन ट्रेलर आहेत. सुनेत्रा पवार यांच्याकडे 38 लाख रुपयाची स्थावर मालमत्ता आहे. यात शेतजमीन आणि बिगर शेतजमीन असा समावेश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.